महाराष्ट्राच्या राजकारणाला आणखी हादरे बसण्याचे बाकी असल्याचे संकेत मिळताना दिसत आहे. कारण शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या फुटीनंतर आता पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं असलं तरी महाराष्ट्राच्या राजकारणाच्या चित्रपटाचा मुख्य क्लायमॅक्स अजून बाकी आहे, असंच काहीसं सध्याचं चित्र आहे. कारण सत्ताधारी आणि विरोधी पक्षांकडून वेगवेगळे दावे केले जात आहेत. लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रातील बरेच राजकीय समीकरण स्पष्ट होण्याची शक्यता आहे. कारण लोकसभा निवडणुकीच्या निकालात ठाकरे गट आणि शरद पवार गटाला चांगलं यश मिळालं तर येणाऱ्या 6 महिन्यात चांगलीच राजकीय पळापळ होण्याची शक्यता असल्याची चर्चा आहे. असं असलं तरी दुसरीकडे आमदार रवी राणा यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे दोन्ही नेते एकत्र येणार असल्याचं म्हटलं आहे. त्यामुळे याबाबतच्या चर्चांवर आता महायुतीच्या नेत्यांकडून उघडपणे प्रतिक्रिया दिल्या जात आहे. मला माहित आहे उद्धव ठाकरे ज्या पद्धतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर बोलले, संजय राऊत मोदींवर बोलले, मला दाव्याने सांगतो, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान पदावर विराजमान झाल्यानंतर 15 दिवसात उद्धव ठाकरे त्या खिडकीतून मोदींच्या सरकारमध्ये दिसतील, मोदींसोबत दिसतील, कारण येणारा काळच हा नरेंद्र मोदी यांचा असणार आहे. देशाचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान होणं जरूर आहे, हे उद्धव ठाकरे यांना माहीत आहे, असा दावा रवी राणा यांनी केला आहे. maharashtra TV 24 साठी ब्युरो रिपोर्ट, Nagpur.